जय जय रघुवीर samarth. नमस्कार मित्रांनो, मी केदार केसकर आणि तुम्ही बघता CENTERSPOT. मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर film रिव्ह्यू घेऊन येत आहे आणि चित्रपट आहे रघुवीर. मराठी मधला हा samarth ramdas swami यांच्या जीवनावरचा हा एक चित्रपट. यामध्ये विक्रम गायकवाड यांनी samarth ramdas swami यांची भूमिका रेखाटली आहे. इतरही मोठे मोठे कलाकार आहेत, जसं की shaileshdatar आहेत, विघ्नेश जोशी आहेत, रुजुता देशमुख आहेत, आणखीन बरेच चांगले चांगले गुणी कलाकार आहेत. चित्रपटाचं लेखन अभिराम भडकमकर यांनी केलेलं आहे आणि दिग्दर्शन निलेश कुंजीर यांनी केलेलं आहे आणि निर्माते आहेत अभिनव पाठक. एकंदरीत हा चित्रपट कसा होता हे सांगण्यापूर्वी मी आधी एक क्लिअर करतो की चित्रपट बघायला जाण्यापूर्वी ट्रेलर बघितला होता. ट्रेलर बघण्यापूर्वी माझी खूप इच्छा होती किंवा काय म्हणूया अपेक्षा होती की अरे वा, क्या बात है, फायनली इतक्या वर्षांच्या प्रतीक्षेनंतर samarth ramdas swami यांच्या जीवनावर आधारित एक चित्रपट मराठी भाषेमध्ये प्रदर्शित होणार, याची एक खूप मोठी उत्कंठा होती. खूप मस्त वाटलं होतं, खूप भारी वाटलं होतं आणि अपेक्षा उंचावून ठेवल्या गेल्या होत्या. त्यात मग अशी छान स्टारकास्ट आहे वगैरे म्हटल्यानंतर बघूया तरी ट्रेलर कसा आहे असं वाटून ट्रेलर पाहिलं होतं. ट्रेलर पाहिल्यानंतरच थोडंसं मनामध्ये पाल चुकचुकायला सुरुवात झालेली होती, कारण ट्रेलरनी मला काही इम्प्रेस केलं नाही, स्पष्ट सांगायचं तर. पण तरीही म्हटलं की ठीक आहे, कधी कधी असं होऊ शकतं की ट्रेलर तेवढा प्रभावी होत नाही पण चित्रपट समहाऊ चांगला असू शकतो. सो केवळ ट्रेलरवरती ठरवायचं हे काही बरोबर नाही. तरीही ठरवलं की आपण जायचं, चित्रपट बघायचा, ॲक्च्युअल थिएटरमध्ये जाऊन बघायचा, कसा वाटतं बघायचं. त्या पद्धतीने बघून आलो चित्रपट. तो चित्रपटाला जाण्यापूर्वी काही तासांच्या वेळामध्ये फेसबुकवरती एक लेख वाचायला मिळाला, असा सहज चाळायला मिळाला, ज्याच्यामध्ये एका व्यक्तीने परीक्षण केलेलं होतं की सेम मला जी भीती वाटली होती तीच, की बरंच काय काय चांगलं दाखवता येण्यासारखं होतं पण समहाऊ खिचडी ती काय चांगली शिजलेली नाही, बऱ्याच काय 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 चुका झालेल्या आहेत, तो चित्रपट समाधानकारक नाही, अशा पद्धतीची निगेटिव्ह अशा पद्धतीचं ते परीक्षण होतं. तरीही मी माझ्या मनाची समजूत काढली की शांत हो म्हणा. <coughs> लगेचच इतरांचं ऐकून, कुठेतरी काहीतरी वाचून, नुसताच ट्रेलर बघून, थोडंसं काही निगेटिव्ह ऐकल्यानंतर लगेचच आपण डळमळीत व्हायचं, हे काय बरोबर नाही. आपण स्वतः याची देही याची डोळा बघूया आणि मग स्वतः ठरवूया. म्हणून फायनली तो बघितलाच तो चित्रपट. पण नाही यार, म्हणजे कसं सांगू का की अपेक्षांना तो खरा नाही उतरला माझा चित्रपट. टू बी ऑनेस्ट, चित्रपट बनवणाऱ्यांचा हेतू काही चांगला नाहीये असं मी म्हणत नाही. हेतू चांगला आहे, प्रोड्युसर्सचा, दिग्दर्शकांचा, लेखकांचा, त्यात काम करणाऱ्या कलाकारांचा, सगळे जे टेक्निशियन्स इन्व्हॉल्ड आहेत या सगळ्यांचा काय हेतू काही वाईट आहे असं माझं म्हणणं नाही. कारण कोणीच आपली वेळ, आपली एनर्जी, ठीक आहे, आणि आपले कष्ट हे सगळं काही एखादी वाईट कलाकृती निर्माण करावी यासाठी कोणी खर्च करत नसतात आपला पैसा, हो की नाही? एक चांगली उत्तम दर्जेदार कलाकृती निर्माण करायची या उद्देशानेच सगळे झटत असतात. पण तरी सुद्धा सॅडली तो हेतू त्यांचा खूप ग्रेट असेल, चांगला असेल, पण हेतू चांगला, प्रयत्न बरा आणि परिणाम मात्र वाईट. असं थोडं परखड वाटेल, थोडं निगेटिव्ह वाटेल, पण काही इलाज नाही. जे आहे फॅक्ट मला सांगणं आवश्यक आहे. काय पटलं नाही इथपासून सांगेन की पहिली गोष्ट जे काही कथानक आहे, कारण मी बेसिकपासून मुळापासून जाणार. सगळ्यात महत्वाचं, कुठलाही चित्रपट हा चांगला असतो का वाईट असतो, सुपरफिशियल गोष्टी बाजूला असतात. मूळ कथानक कसं आहे, ते कशा पद्धतीने त्याची बांधणी झालेली आहे कथासूत्राची, त्याच्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. अभिराम भडकमकर हे खूप चांगले लेखक आहेत, त्यांनी आतापर्यंत खूप छान छान लिखाण केलेलं आहे. पण समहाऊ ramdas स्वामींच्या जीवनावरती आधारित हा जो चित्रपट आहे रघुवीर, त्यामध्ये काही काही किस्से म्हणजे आमच्या जे कानावरती आले होते, आमच्या ज्या वाचनात आले होते त्यापेक्षा वेगळंच काहीतरी बघायला मिळालं. मे बी त्यांना माहीत असलेली व्हर्जन काहीतरी वेगळी असेल, त्यांनी अर्थातच जास्त अभ्यास केलेला असेल, मी काही तसा आक्षेप घेत नाही. पण ओव्हरऑल जो इम्पॅक्ट व्हायला पाहिजे ना त्या कथेचा, तो त्या प्रभावीपणे येत नाही. एक ठीक आहे, तुम्ही अभ्यासपूर्वक हे सांगू शकाल, पटवूनही कदाचित देऊ शकाल. मे बी अभिराम भडकमकर हे त्यांच्या अभ्यासाच्या जोरावर सांगू शकतील की नाही, मी अत्यंत ऑथेंटिसिटीनी आणि प्रचंड अभ्यासपूर्वकच हे लिखाण केलेलं आहे, आणि मग मी जो किस्सा जसा जसा काही सांगितला तसा तुम्हाला सो अँड सो पुस्तकात अमुक अमुक पानावरती मिळेल असं सुद्धा कदाचित ते सांगतील. त्यामुळे मी त्या ऑथेंटिसिटीवरती मी हरकत घेत नाही, मी आक्षेप घेत नाही. कारण असं असू शकतं प्रसंग एकच, पण त्याचं इंटरप्रिटेशन एक व्यक्ती एका पद्धतीने करतो, एक दुसरा व्यक्ती दुसऱ्या पद्धतीने करू शकतो. सो आपण ग्रेस मार्क देऊन टाकूयात लेखकांना. पण एक महत्वाची गोष्ट म्हणजे ओव्हरऑल पिक्चर बघून झाल्यानंतर जो इम्पॅक्ट असतो की तुम्ही कोणत्या प्रसंगाला किती वेटेज दिलं, ती गोष्ट पूर्ण लेखकाच्या हातात असते. तर ramdas स्वामींच्या आयुष्यातल्या कोणत्या प्रसंगावर तुम्ही नेमकं किती वेटेज दिलं, किती प्राधान्य दिलं, तसा जर विचार करायला झाला तर तुम्ही भारत भ्रमण एका मिनिटाच्या आत उरकून टाकलं. छान छान शॉट्स फक्त दाखवले, हिमालयात गेले ते, राजस्थानात गेले, पंजाबात गेले, पण हे सगळं दाखवताना तुम्ही ते श्रीलंकेत सुद्धा गेले होते हे नाही दाखवलं. आहे की नाही लक्षात? ते जे अनेक जी काही रामाची maruti ची जी मंदिरं आहेत त्यापैकी एक मंदिर त्यांनी लंकेत सुद्धा स्थापन केलेलं आहे. ते बोटीने गेले तिकडे श्रीलंकेत. हे यायला हवं होतं एकदा तरी, ते बोटीतनं नावेतनं श्रीलंकेत गेलेत असं दाखवायला हवं होतं. तुम्ही हिमालयाचं दाखवलं, मग हे दाखवायचं होतं. बरं, ते तुम्हाला फिजिकली दाखवणं शक्य नसेल तर ग्रीन स्क्रीनवरती दाखवायला हवं होतं, डिजिटली करता आलं असतं हे. असो, ते तुम्ही नाही दाखवलं. मुळात भारत भ्रमणचे जे काही प्रसंग आहेत त्याच्यात थोडंसं तरी दाखवायला हवं होतं की नाही, काहीतरी डायलॉग्स. हा, तुम्ही तिथं जेव्हा शीख संप्रदायातले ते गुरु जेव्हा असतात, अर्जुन सिंग का कोण जे कोण होते ते, त्यांच्यासोबतचं जे इंटरॅक्शन आहे, थोडेसे 2-3 डायलॉग, थोडंसं इंटरप्रिटेशन, का बरं त्यांनी ती तलवार दिली, तिथून त्यांना नेमकी प्रेरणा काय मिळाली, हा प्रसंग काहीच नाही आला. आणखीन एक प्रसंग की हिमालयाच्या ठिकाणी ते जेव्हा पोचले त्या कड्यावर, त्यावेळेला ramdas स्वामींना असं वाटलं की झालं आता काय, आपण आता हा देहत्याग करून टाकूया असं त्यांना वाटलं आणि त्यांनी देह त्यागण्याच्यासाठी उडी मारली आणि त्यावेळेला प्रत्यक्ष रामाने त्यांना उचललं आणि पुन्हा आणून ठेवलं आणि सांगितलं नाही, तुझ्याकडून अजून मोठं काम होणं अपेक्षित आहे. हा प्रसंग यायला हवा होता, तो नाही घेतला. आणखीन एक किस्सा आहे की फडताळात बसण्यापूर्वीचा जो किस्सा आहे तो एक यायला हवा होता. त्यावेळेला असं म्हणतात की प्रत्यक्ष maruti ने त्यांना दर्शन दिलं होतं का अनुग्रह दिला होता, काहीतरी केलेलं होतं, पण साक्षात्कार झालेला आहे त्यांना तेव्हाच, बालवयातच. तो किस्सा आहे, महत्वाचा किस्सा आहे, तो नाही आला. ह्या अशा चमत्कारी किस्स्यांना समजा तुम्ही तात्पुरतं बाजूला ठेवलं, हरकत नाही, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. पण ते जे शीख गुरु आहेत त्यांच्यासोबतचं जे इंटरॅक्शन जे ramdas स्वामींचं झालं त्याच्यात ramdas स्वामींना लक्षात आलं की जथ्थ्यानी जायला पाहिजे. शीख संप्रदायाकडनं ramdas स्वामींना हे लक्षात आलं की शिखांनी कशा पद्धतीने बलोपासना ही सगळ्यांना समजावून सांगितलेली आहे. शस्त्र बाळगायला पाहिजे, कृपाण वगैरे हाती धरतात हे शीख संप्रदायातले लोक. त्यांना त्यांनी विचारलं की तुम्ही तर आध्यात्मिक गुरु आहात, मग तुम्ही हातात शस्त्र घेऊन कसं काय बरं लोकांना संबोधन करता, तुमच्या शिष्यांच्याही हातात शस्त्र कसं काय?
मग त्यावेळेला त्यांनी सांगितलं की शस्त्र आणि शास्त्र दोन्हीही आवश्यक आहे. आमच्याच नाही तुमच्याही धर्मामध्ये प्रत्येक देवाच्या हाती शस्त्र आहे. शस्त्र नसेल तर तुम्ही तुमच्या धर्माचं रक्षण कसं करणार? या तुमच्या धर्माचे जे अनुयायी आहेत त्यांचं प्रोटेक्शन कसं करणार? त्या सगळ्यांचं रक्षण कसं करणार? त्याच्यामुळे शस्त्र ही एक अविभाज्य गोष्ट आहे आणि त्यामुळे एकटे एकटे हिंडू नका, जथ्थ्यानी हिंडा आणि शस्त्रसज्ज राहा. अध्यात्मही आवश्यक आहे आणि शस्त्रसज्जता सुद्धा आवश्यक आहे. हे महत्व त्यांनी तेव्हा पटवून दिलं ramdas स्वामींना आणि त्यांना लक्षात आलं ramdas स्वामींना हा प्रसंग यायला हवा होता की कुठल्या प्रेरणा कुठून कशा कशा मिळालेल्या आहेत हे सगळं यायला हवं होतं. हे असे अनेक प्रसंग आहेत. त्याच पद्धतीने आता हे आपण कथानकाच्या गोष्टी आपण तात्पुरत्या आता बाजूला ठेवू की ठीक आहे, लेखकांच्या आणखीन एक की छत्रपती शिवाजी महाराजांना ते सहाय्यभूत होईल अशा पद्धतीचं कार्य करायला लागले, हे दिसायला लागतं आपल्याला चित्रपटामध्ये. पण त्याच्या मागचं कारण काय होतं आणि नेमकं कशा कशा पद्धतीने ते सहाय्य करायला लागले ह्याची काहीच चर्चा नाहीये. नेमकं कशा पद्धतीने samarth ramdas swami, त्यांचे मठ, त्यांच्या मठांचं जाळं, त्यांनी स्थापन केलेल्या मंदिरांचं जाळं, त्यांनी निर्माण केलेले शिष्य, त्यांनी निर्माण केलेले ते रामदासी यांच्या मार्फत काय काय कामं केली गेली, बरं हे ह्याची काही चर्चा नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी मठांची स्थापना कशी कशी स्ट्रॅटेजिक पद्धतीने केली याची थोडीशी तरी चर्चा यायला हवी होती. संदेशांचं दळणवळण कशा पद्धतीने होत होतं आपल्या स्वराज्याच्या प्रदेशातून, आपल्या शत्रूच्या प्रदेशातून, आणि हे संदेशवहन नॉर्मल पद्धतीचं संदेशवहन होतं, पण त्याच्यातून छुपे पद्धतीने आपल्या स्वराज्यात नेमकं काय चाललंय आणि आपल्या शत्रू राज्यात काय चाललंय या सगळ्याच्या बित्तम बातम्या कशा कशा पद्धतीने आणल्या जात होत्या आणि त्यातून आपल्या hindavi स्वराज्याला फायदेशीर कसं ठरेल अशा पद्धतीच्या अत्यंत महत्वाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्यापर्यंत पोहोचवल्या जात होत्या ह्याची चर्चा व्हायला हवी होती. पण ही चर्चा या चित्रपटामध्ये बिलकुल दिसत नाही. की स्वराज्याला सहाय्यभूत होईल अशा पद्धतीचं काहीतरी कार्य आपल्याला करायचं आहे, ते का करायचं आहे यामागचा थोडासा तरी विचार कुठल्या ना कुठल्या प्रसंगामध्ये समर्थांच्या तोंडून येताना दाखवायला हवा होता. काहीतरी इंटरॅक्शन जर छत्रपती शिवाजी महाराज आणि ramdas swami यांच्यात जर झालेलं असेल तर ते नेमकं काय झालेलं असेल ह्याविषयीची थोडीशी चर्चा यायला हवी होती. थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत नसेल पण निदान ramdas स्वामींच्या शिष्यांशी चर्चा करताना दाखवायला हवं होतं, त्यांच्या अनुयायांशी चर्चा करताना दाखवायला हवं होतं. त्या माध्यमातून ramdas स्वामींची भूमिका लक्षात आली असती. आणि आनंदवन भुवनी वगैरे सारखे जी त्यांची जी कवनं आहेत सुंदर, ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्याभिषेक होतो, ते राज्याभिषेक झाल्यानंतर आनंदवन भुवनी अशा पद्धतीची त्यांनी एक काव्य लिहिलेलं आहे की जे जे स्वप्न पाहिलेलं होतं ते ते स्वप्न आता प्रत्यक्षात आलं, अशा पद्धतीचं एक सुंदर काव्य त्यांनी केलेलं होतं की विधिवत अभिषिक्त असा सम्राट, असा राजा आमच्या या स्वराज्यावरती स्थानापन्न व्हावा, हे आम्हाला याची देही याची डोळा बघायला मिळावं, अशी एक त्यांची मनापासूनची अपेक्षा होती, स्वप्न होतं लहानपणापासून त्यांनी जपलेलं. ते स्वप्न त्यांचं पूर्ण झालं जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती बनले, जेव्हा ते अभिषिक्त राजे बनले आणि त्यानंतर त्यांना ती स्फुरलेली ती कविता आहे. सो ती कविता ती यायला हवी होती, निदान त्याचं एक तरी चरण यायला हवं होतं, ते नाही आलं. अध्यात्माच्याकडे थोडंसं म्हणजे ramdas स्वामींचा जो अध्यात्माचा जो पैलू आहे त्यावरती थोडासा फोकस केला आहे असं म्हणता येईल काही टक्के, पण त्याची पण फार काही सखोल चर्चा नाही, कारण बहुतेक ते भान आहे लेखकांना आणि दिग्दर्शकांना की अति अति जे काही आध्यात्मिक चर्चा आहे ती नुसतीच जर का केली तर ती कदाचित प्रेक्षकांना झेपणार नाही, बोरिंग होईल त्यांना, त्यामुळे त्यालाही त्यांनी मर्यादित ठेवलंय. पॉलिटिकल जे काम आहे आपल्या samarth ramdas स्वामींचं आणि स्ट्रॅटेजिक काम, त्याची चर्चा अजून व्हायला हवी होती, पण ते नाही अजून, ते त्याला न्याय नाही दिला मगाशी मी म्हटलं तसं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांनी मग कशाला न्याय दिला जास्त, तर छोटे छोटे किस्से जे त्यांच्या संदर्भातले आहेत, कुठे त्यांनी कुणाची अंधश्रद्धा कशी दूर केली, कुठे बुवाबाजी आणि भोंदूपणा जो चाललेला होता त्याच्यावरती कशी मात केली, असे काही तुलनेने कमी वादग्रस्त असे जे किस्से जे होते त्याला त्यांनी जास्त वेटेज दिलं. वेण्णा स्वामीचा किस्सा तो त्यांनी, बरं ठीक आहे, तिचा किस्सा घेतला ते काही एवढं प्रॉब्लेमॅटिक नव्हतं, चांगलंच काम केलं त्यांनी ते घेऊन. पण हे सगळ्यामध्ये samarth ramdas स्वामींचं जे कार्य आहे ना स्वराज्याच्या संदर्भातलं, त्याला आणखीन जोरकसपणे मांडता आलं असतं, ते नाही झालं. दुसरी गोष्ट मला या चित्रपटातली खटकलेली गोष्ट अगदी म्हणजे कास्टिंगची, सगळ्यात बेसिक कास्टिंग.
एक चित्र म्हणून बघायला गेलं, फ्रेम म्हणून बघायला गेली तर Vikram Gaikwad looks mind blowing. Ramdas स्वामींच्या गेटअपमध्ये विक्रम गायकवाड खूप छान दिसतो, पण डायलॉग डिलिव्हरी करताना असेल किंवा एकंदरीत शरीरयष्टी, समर्थांच्या विषयीची जी काही वर्णन आहेत, अंगापिंडाने अतिशय मजबूत होते समर्थ, भरपूर जोर, दंड बैठका, सूर्यनमस्कार रोजच्या रोज करणारे, पोहणं, अशा पद्धतीने ते त्यांनी स्वतःचं शरीर कमावलेलं होतं, भारत भ्रमण केलेलं होतं पायी. असा हा मनुष्य तो अंगापिंडाने कसा दाखवायला पाहिजे होता, कसा मजबूत होता. बलोपासनेचं महत्व सांगणारा मनुष्य आहे, नुसतं सांगणारा नाही, ते आचरणात आणणारा मनुष्य आहे आधी, मग लोकांना, म्हणजे असं नाही लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडा पाषाण, असा नाही आहे तो. मग ramdas स्वामींचं कसं पिळदार शरीरयष्टी असलेला मनुष्य दाखवायला हवा होता. ramdas स्वामींचा आवाजही खणखणीत होता. विक्रम गायकवाडचा आवाज अतिशय नाजूक आहे, अतिशय नाजूक आहे. म्हणजे ज्या ज्या प्रसंगामध्ये ramdas swami हातात सोटा घेऊन त्या एका भोंदूबाबाला बडवायला म्हणून जातात, त्यावेळी त्यांचा आवाज कसा धार चढली पाहिजे त्यांच्या आवाजाला, पण इथं आवाजच फुटत नाही विक्रम गायकवाडच्या तोंडून. एका संथ सुरामध्ये तो बोलत राहतो प्रत्येक डायलॉग. डोळे तेवढे प्रभावी आहेत, पण बाकी सगळंच अगदीच म्हणजे नाही नाही इफेक्टिव्ह वाटत. सॉरी टू से this, पण विक्रम गायकवाड नाही इफेक्टिव्ह, तो न्यायच नाही देऊ शकत आहे ramdas स्वामींच्या भूमिकेला. तिथे कोण हवा होता? अजय पुरकर हवा होता. बेस्ट. मी तर म्हणेन की अगदी प्रवीण तरडे सुद्धा चालू शकेल. खरंच एकदा इमॅजिन करून बघा तुम्ही, तसा गेटअप मध्ये जर त्याला केला ना तर तो काय सॉलिड ramdas swami उभा करेल तुमच्या पुढे. तो आरा रा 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 खतरनाक म्हणणारा प्रवीण तरडेच आहे, पण तो व्यवस्थित शुद्ध मराठी बोलू शकतो. तो एक चांगला कवी आहे, चांगला लेखक आहे तो प्रवीण तरडे. त्याच्यामुळे जर प्रवीण तरडेला सुद्धा जर घेतलं असतं ना ramdas स्वामींच्या भूमिकेमध्ये, अरे लाजवाब, त्यांनी खतरनाक डायलॉगबाजी केली असती. कारण कसं आहे, कुठे जर देहयष्टी अंगापिंडानी जसे कसे ramdas swami होते ते तसे उभे करणं जर काही अंशी जर नाही जमलं तर निदान आवाज, ती डायलॉग डिलिव्हरी आणि चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स ह्या तरी गोष्टींनी बाकी सगळ्या गोष्टींना खाऊन टाकायला पाहिजे. पण तशी नाहीये इमेज विक्रम गायकवाडची, तसं प्रभावी व्यक्तिमत्व नाहीये की येस मी एकटा आहे इथं आणि बाकी वन मॅन आर्मी, माझा प्रेझेन्स आहे ना स्क्रीनवर, मग बाकीच्या 56 गोष्टी ज्या काही कमी जास्त होतील त्याकडे लोक दुर्लक्ष करतील. असं कॅरेक्टर घ्यायला हवं होतं कोणीतरी, पण तशी व्यक्ती नाहीये, म्हणजे विक्रम गायकवाड तरी नाही. Sorry to say this.
आणि त्यामुळे मग काय होतं, मग इतर ज्या काही चुका ज्या काही झालेल्या आहेत चित्रपटामध्ये, अगदी छोट्या छोट्या बारीक सारीक चुका की बाकीचे जे कास्ट म्हणून जे घेतलेले आहेत ना, ते अगदीच ती एकांकिका किंवा बालनाट्य स्पर्धा वगैरे त्याच्यात ज्या पद्धतीने ते कास्ट काम करतात ना, तसं अगदी बालिश पद्धतीचं काय काय म्हणजे लहान मुलं जी घेतली आहेत त्या चित्रपटातली सुरुवातीच्या काळातली, ramdas swamiंच्या लहानपणच्या जे दाखवायचं आहे त्या ह्याच्यात जी इतर जी माणसं घेतलेली आहेत खूपच बालिश पद्धतीचं ते ऍक्टिंग झालंय त्यांचं. आणि बरं त्यांचं बालिशच असतं ऍक्टिंग या लहान मुलांचं, पण त्यांच्याकडून कसं काम करून घ्यायला पाहिजे म्हणजे दिग्दर्शकांनी, आपण कॅमेरा वापरतोय, चित्रपट हे माध्यम वापरतोय, आपण रंगमंचाचा नाहीये काम करत आहोत, आपण नाटक नाही तयार करत आहोत, हे भान ठेवायला पाहिजे होतं निलेश कुंजीरे यांनी. आणि मुख्य म्हणजे आजच्या काळामध्ये cinema हे तंत्रज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे, त्या पार्श्वभूमीवरती आणि ramdas swamiंच्या जीवनामध्ये इतकं नाट्य आहे, प्रचंड नाट्य आहे, नॅचरलीच ठासून भरलेलं आहे सगळं नाट्य. असं असताना त्यांच्या त्या कॅरिझमॅटिक पर्सनॅलिटी आणि त्यांच्या अशा काय म्हणूया म्हणजे खूप मोठा ऑरा असलेले ते सगळे प्रसंग आहेत त्यांच्या जीवनातले, त्याला न्याय द्यावा असं काहीतरी भव्य दिव्य तयार करायला हवी होती कलाकृती. डोळ्या बरं त्याच्यामध्ये काही फार मोठे VFX करायला पाहिजेत असं माझं म्हणणं नाही, पण जिथे आवश्यक तिथे करायला हवं होतं ते केलं नाहीये. हरकत नव्हती VFXचा वापर करायला, आजकाल कुठल्याही चित्रपटात केला जातो वापर VFXचा. ramdas swamiंच्या वरती बनलेल्या चित्रपटामध्ये दाक्षिणात्य चित्रपटात जसं अगदी बाहुबली किंवा RRR मध्ये दाखवतात तसले काहीतरी भन्नाट VFX दाखवायला पाहिजेत अशी माझी अपेक्षा नाहीये, पण बेसिक जे आवश्यक होते ते दाखवायला हवे होते, काही हरकत नाही. पण नुसतेच लॉंग शॉट, सज्जनगड म्हणल्यावर एक लॉंग शॉट फक्त. अरे तुम्ही जर तुम्हाला अशा मोठ्या किंवा शिवथरघळ वगैरे अशा ठिकाणी जाऊन जर तुम्हाला शूटिंग करणं शक्य नसेल, पण लोक बघणाऱ्या, चित्रपट बघणाऱ्या प्रेक्षकाला जर तुम्हाला दिपवून सोडायचं असेल की कशा पद्धतीने, बरं एक खूप भन्नाट प्रसंग आहे की एक असा एक वाघ होता की जो लोकांना भिवून सोडत होता आणि तो जवळपास म्हणजे त्याला लोकांच्या रक्ताची चटक लागली होती, माणसाच्या रक्ताची चटक लागली होती. अशा वाघाला, नरभक्षक वाघाला नुसत्या स्पर्शानी आणि आपल्या स्वतःच्या प्रेझेन्सनी माणसाळवण्याचं काम ramdas swamiंनी केलं होतं असं म्हणतात, अशी एक कथा आहे त्यांच्या संदर्भातली. हे काम VFXनी करता आलं असतं की नाही, आणि काय भन्नाट इफेक्ट झाला असता की हिंस्त्र पशुच्या सोबत ramdas swami चाललेले आहेत आणि आजूबाजूला घनदाट जंगल आहे. त्या काळातलं जंगल तुम्हाला निर्माण करायचं आहे, कसं लोकेशन सापडेल आजच्या काळात तसं? आज सगळे डोंगर पोखरून ठेवलेले आहेत.
मग त्या ठिकाणी VFXचा वापर करायला पाहिजे. अशा त्या वाघाच्या सोबत जेव्हा जातील ते ramdas swamiंचं काम करणारा ऍक्टर, तर तुम्हाला VFXची गरज आहे त्यावेळेला, आणि त्यासाठी निर्मात्यांनी सढळ हाताने पैसा खर्च करायला पाहिजे, तरच कलाकृती उत्तम होणार आहे. आजच्या काळात ते तंत्रज्ञान आहे तर त्याचा वापर का नाही करायचा? ह्यात काही असं सुपरमॅन सारखं काही उडताना नाही दाखवायचं ramdas swamiंना. पण आज जो प्रेक्षक आहे ना, त्या प्रेक्षकाला तुम्हाला खिळवून ठेवायचं आहे, तर ramdas swamiंचं जे कार्य आहे, त्यांचे जे विचार आहेत आणि त्यांचं जे जीवन आहे त्याचा ठसा जर आजच्या पिढीतल्या लोकांच्या वरती जर का उमटवायचा असेल, तुमचा टार्गेट ऑडियन्स काही फक्तच वयोवृद्ध लोक नाही आहेत ना, यंग पिढीच्या वरती पण तुम्हाला ते एक त्यांना पण दिपवून सोडायचं आहे ना. पण ramdas swamiंचं जे जीवन कार्य आहे ना ते मुळातच अतिशय नाट्यपूर्ण आहे. त्यांना तुम्ही प्रभावी पद्धतीने पडद्यावरती दाखवायला पाहिजे आणि जी जी उपलब्ध साधनं आहेत त्यांचा प्रभावी वापर करायला पाहिजे भरपूर खर्च करून. आणि हे करताना जर तुमच्याकडे जर का पैसे कमी पडत असले असते तर तुम्ही लाईव्ह ॲक्शन movie कशाला करायला जाताय? ॲनिमेशन करायचं होतं, फुल ॲनिमेशन movie, एकाही व्यक्तीला घ्यायचं नाही, फक्त व्हॉइस ओव्हर करण्यासाठी आर्टिस्टना घ्यायचं, पूर्ण ॲनिमेशन करायचा, जो काही खर्च करायचा तो ॲनिमेशनमध्ये करायचा. ते ॲनिमेशन करणारे जे आर्टिस्ट असतात त्यांच्यावर तुम्ही खर्च करा, ते डबिंग आर्टिस्ट जे असतात त्यांच्यावर खर्च करा. त्याच पैशांमध्ये तुम्हाला एक सुंदर कलाकृती तयार करता आली असती आणि ramdas swamiंच्या त्या कार्याला खऱ्या अर्थाने एका चांगल्या कलाकृतीच्या रूपातनं श्रद्धांजली वाहता आली असती. पण आता काय झालं, आता नुसतं पाटी टाकल्यासारखं काहीतरी काम झालं की cinema केला का, येस cinema केला. अरे पण क्वालिटी काय केली आहे त्या चित्रपटाची? मला नाही म्हणजे समाधानी नाही आहे मी या चित्रपटावर, not at all. आजच्या काळामध्ये शिवाजी महाराजांच्या वरती सुंदर चित्रपट बनतायत. फार अगदी आपल्याला तेलुगू, तमिळ किंवा हॉलिवूडचे चित्रपट वगैरे तिथपर्यंत पण जायची गरज नाही. आपल्याच मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आजच्या काळात दिग्पाल लांजेकर, अर्थात दिग्पाल लांजेकरच्या चित्रपटांमध्ये सुद्धा अनेक तांत्रिक चुका आहेत, पण तरी सुद्धा त्या तांत्रिक चुका असून सुद्धा काही गोष्टी म्हणजे आपण म्हणूया त्या चुका असतील 20-30%, 30 नाही 40% असतील, पण निदान 60-65% काही चांगल्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत चित्रपटामध्ये, ज्यामुळे क्रिटिक्सनी त्या चित्रपटांची कौतुकं केलेली आहेत, लोकांनी त्या पिक्चरला डोक्यावर घेतलेलं आहे. ramdas swamiंच्या सारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला तुम्हाला श्रद्धांजली व्हायची, त्यांच्या कार्याला न्याय द्यायचा आहे, त्यांचं कार्य लोकांच्या पुढे आणायचं आहे, तर ते तशा प्रभावीपणे आणायला नको का? त्यामुळे नाही मी समाधानी झालेलो या चित्रपटाने.
जे कोणी ramdas स्वामींच्या जीवनाने प्रभावित झालेले असतील, त्यांच्या कार्याने, त्यांच्या विचारांनी प्रभावित झालेले असतील आणि ज्यांना चित्रपट माध्यम खूप आवडतं, ज्यांच्याकडे निर्माता होण्याची क्षमता आहे, ज्यांच्याकडे निर्माता होण्याची क्षमता म्हणजे ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, अशांनी एकत्र यावं. आजकाल एक निर्माता नाही गोष्टी तयार करत, 4, 5, 6 सगळे एकत्र येतात आणि ते आपले पैसे गुंतवतात आणि त्यातून एक चित्रपट निर्माण करतात. तर जे कोणी ramdas स्वामींचे भक्त असतील, पैसे नाही आहेत आपल्याकडे असं बिलकुल नाही, रगड पैसे आहेत आपल्या मराठी लोकांच्याकडे. कित्येक नको त्या गोष्टींवरती पैसे उडवतात आपले मराठी लोक. जरा चांगल्या गोष्टीमध्ये पैसे गुंतवा, चांगल्या कामामध्ये ते गुंतवा आणि त्यातून एक भव्य दिव्य चित्रपट निर्माण करा ना ramdas स्वामींना, त्यांच्या कार्याला, त्यांच्या विचाराला, त्यांच्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला न्याय देणारं अशा पद्धतीची एक भव्य दिव्य कलाकृती करा. आणि टार्गेट कसं ठेवा, इंटरनॅशनल ऑडियन्सला सुद्धा ते प्रभावित करायला पाहिजे तो चित्रपट. आज RRRचं कौतुक होत आहे ना, झालं ना कौतुक जगभरात, कोरियात काय, अमेरिकेत काय, लोक काय रिॲक्शन व्हिडिओज बनवतायत. तसा त्या तोडीचा, त्या ताकदीचा चित्रपट बनवायचाच असा निश्चय का करत नाही तुम्ही? त्रिखंडात पोहोचू देत ना मराठी भाषेतला हे जबरदस्त व्यक्तिमत्व तुमच्या चित्रपटाच्या माध्यमातून. तसं टार्गेट ठरवायला पाहिजे आपल्या लोकांनी. आणि काय आपल्याला अवघड गोष्ट नाहीये. तुम्ही आज कुठलेही हॉलिवूडचे, आता सध्या चाललेला तो डेडपूल अँड वॉल्वरिन पिक्चर आहे ना, एकदा ते क्रेडिट्स जे असतात ना, क्रेडिट्स ते जरा वाचायचे कष्ट घ्या. त्या VFXचे जे असतात ना डिजिटल आर्टिस्ट, त्याच्यात कितीतरी कर आडनाव असलेली माणसं आहेत. पाटील आहेत, जाधव आहेत, म्हात्रे आहेत, कांबळे आहेत, भडकमकर आहेत, करमरकर आहेत, कुलकर्णी आहेत, जोशी आहेत, देशपांडे आहेत, सगळे आहेत आपले मराठी लोक त्याच्यात. त्याच्यामुळे तांत्रिक लोक सुद्धा आपल्याकडे आहेत, पैसे असलेले लोक पण आपल्याकडे आहेत. मग कशाची अडचण आहे? इच्छाशक्ती कुठेतरी कमी पडतीये आणि ही इच्छाशक्ती आपल्याला खुद्द ramdas स्वामींच्याकडनं मिळणार आहे. मनाचे श्लोक दासबोध एकदा वाचा. मनाश्रेष्ठ धारिष्ट्य जीवी धरी रे, मनाश्रेष्ठ धारिष्ट जीवी धरा रे. आणि निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी उद्धारू. निश्चय करा आधी. असो मित्रांनो, व्हिडिओ ठरवला होता त्यापेक्षा जास्ती मोठा झालेला आहे. मी इथंच थांबतो. सगळे चित्रपट बघत राहा. मी आत्ता जरी या चित्रपटाची टीका केलेली असली तरी सुद्धा कदाचित तुम्हाला आवडू शकतो. आणि ही आपलं मराठी चित्रपट आहे, मराठी लेखक, दिग्दर्शक आणि कलाकारांनी बनवलेला चित्रपट आहे.
त्यामुळे त्यांना हुरूप देण्यासाठी, हा चित्रपट फेल होऊ नये आर्थिकदृष्ट्या म्हणूनसाठी कृपया चित्रपटगृहामध्ये जा आणि हा चित्रपट बघा. त्यांना हुरूप देण्यासाठी आणि अशाच चांगल्या कलाकृती करण्याच्यासाठी प्रेरणा देण्यासाठी म्हणून, प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून हा चित्रपट बघा. तुम्हाला जरी तो विशेष भावला नाही तरी सुद्धा हा चित्रपट बघा. असो मित्रांनो, मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुमचं मत काय आहे ते जरूर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय shriram, जय जय raghuveer samarth.